हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क. अंतराळ वीरांप्रमाणे दिसणारी ही लोक म्हणजे साक्षात देवाचंच रूप. कोरोना महामारीच्या काळात आरोग्य सेवेसाठी झटणाऱ्या या तमाम आरोग्य सेवकांना मनपूर्वक सॅल्यूट. स्वतःच्या कुटुंबापासून दूर राहून तुमच्यासाठी झटणारे हेच आहेत तुमचे खरे super hero. Police, doctors, nurse, आरोग्य कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी, पत्रकार या सर्वांचंच योगदान या काळात अतिशय अनमोल असं आहे. साईबाबा हॉस्पिटलची ही आरोग्य टीम आपल्या सर्वांसाठी अहोरात्र झटते. स्वतःच्याच घरी ज्यांना बाहेर बसून जेवावं लागतंय, मुक्तपणे फिरताही येत नाही, त्यांच्या या कार्याला आपल्या आचरणातून प्रतिसाद मिळेल का? त्यातीलच एक नाव, नेहमी हसतमुख असणारे, नेहमी ऍक्टिव्ह असणारे, सोशल मीडियावर भावनिक असणारे समाधान भाऊ गायकवाड. साईनाथ हॉस्पिटल या विभागात सर्जरी OPD मध्ये अटेंडंट म्हणून कार्यरत आहेत. दिनांक 2 जुलैपासून ते 8 जुलैपर्यंत कोविड-19 सेंटरला त्यांनी आपली ड्युटी बजावली आहे आणि आता 15 जुलैपर्यंत ते स्वतः क्वारंटाईन झालेले आहेत. बुधवारी आपलं कार्य बजावून ते पुन्हा घरी परततील. त्यांच्या कार्याचा गौरव होईल, पुष्पवर्षाव होईल, त्यांचं स्वागतही होईल. परंतु यांच्यासारख्या असंख्य आरोग्य सेवकांच्या मनातील एका प्रश्नाचं उत्तर आपल्या प्रतिसादातून मिळेल का? अनावश्यक कामांसाठी घरातून बाहेर पडणं आपल्याला टाळता येईल का? तुम्ही मास्क न घालता घराबाहेर पडू नये म्हणून आणखी किती योद्ध्यांनी कष्ट सहन करावं? या सुपर हिरोंनाही थोडा मोकळा श्वास घेऊ द्या. 3 महिन्यांहून अधिक काळ लोटलाय, परंतु अनावश्यक बाहेर पडणाऱ्यांमुळं साखळी काही तुटेना. थोडक्यात काय, तर लॉकडाऊन आणि प्रशासनाचे नियम पाळणाऱ्यांना या मोकाट फिरणाऱ्यांमुळं अतिरिक्त त्रास सहन करावा लागतोय, असंच म्हणावं लागेल. SpecialReport, Maharashtra Prakshepan news network, Shirdi.